ये जेव्हा cake कट केला होता.
युट्यूब फॅमिलीला.
ये बच्चा कैसे हस रहा है. तुम्ही सुद्धा चिमण्यांना पाणी ठेवत जावा. टोटल 200 आहेत आणि त्यातले 100 जणांना मी आवडत असेल तर 100 जणांना मी नाही आवडले तर त्यात मी दुःख मानून घ्यायची काहीच गरज नाही, कारण आपण एकदाच सगळ्यांना आनंदी नाही करू शकत. हा पण. तर आज सकाळी सकाळी मस्त असं मॉर्निंग वॉकला विथ family, म्हणजे सगळेच गेलो आम्ही. काल झालं होतं असं की मी आणि हे दोघं गेलो आणि स्त्रीला काय म्हटलं नव्हतं, आईला रात्रीच विचारलं होतं, ताई म्हटली नको मी त्याच्याजवळ थांबते. पण जेव्हा त्याला ते आम्ही सांगितलं की असं असं आम्ही गेलेलो वगैरे तिकडून मॉर्निंग वॉकहून आल्यानंतर, तर ते त्याला म्हणजे वाटायला लागलं की नाही आपण पण जायला पाहिजे, म्हणून तो म्हटला मी उद्या येणार आहे. मग आई म्हणली मी पण येते. असं करून मग आम्ही सगळेच आज गेलेलो आणि खूप छान वाटलं. खरं सांगू ना, म्हणजे घरात आपण सतत असतो त्यामुळे मग आपल्याला ते कम्फर्ट झोन बनलेला असतो, घराच्या बाहेर नकोच असं वाटतं ती सवय बनल्यानंतर. पण काही गोष्टी आहेत ज्या आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप गरजेच्या आहेत. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सुद्धा म्हणलं की व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे आणि आपण जे कॅल्शियम इंटेक करतोय तर त्याचं डायजेशन होण्यासाठी व्हिटॅमिन डीची खूप गरज आहे. त्यामुळे सगळ्याच महिलांमध्ये ज्या घरात सतत काम करतात, घरातच असतात, काम करू नका असं नाही, पण स्वतःसाठी सायंकाळी किंवा सकाळच्या सत्रामध्ये थोडासा वेळ काढा. सकाळी मला माहिती आहे की किती घाई गडबड असते आपल्याला, की म्हणजे मुलाचा टिफिन द्यायचा, नवऱ्याला ऑफिसला पाठवायचं असतं, त्यासाठी बऱ्याच जणींची धावपळ होत असते, त्यामुळे सकाळी तितका वेळ नाही मिळत. पण तुम्ही 5 वाजता तरी नक्कीच वेळ काढू शकता, जेणेकरून म्हणजे आपण जर हेल्दी असू तर आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकतो. ह्या पण गोष्टी आहेत. आणि एकाने कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे म्हणतात ना तसं. तर आता आमचं हे जे काही आई, श्री, हे मी सगळेच जातो आणि सगळे छान व्यायाम करतायत, श्री सुद्धा खूप एन्जॉय करतोय, तर मला भारी वाटतंय. आणि होप की हे कायम असंच <laughs> टिकावं, कारण की त्याच्यामध्ये सातत्य राहणं खूप महत्त्वाचं असतं. कुठलीही गोष्ट आपण जोशमध्ये सुरू करतो, उल्हास खूप असतो पहिले 4-5 दिवस, परत तो उल्हास हळूहळू कमी होतो, उत्साह कमी होत जातो आणि नंतर मग राहू दे आज, जाऊ दे 2 दिवस काय गॅप घेतला म्हणजे असं काय होतंय, असं ती एक आपली मानसिकता होते. आणि मग त्याचा परिणाम परत आपल्याला एवढा वेळ काढलेला, एवढे एफर्ट्स आपले परत पाण्यात जातात. त्यामुळे मग अशा ज्या गोष्टी असतात हेल्थ वाईज, तर आपण सगळ्यांनीच 21 दिवस जर कुठलीही गोष्ट सातत्याने केली ना तर ती आपल्या सवयीचा भाग होऊन जाते आणि ती नाही केली तर आपल्याला अस्वस्थ वाटतं. त्यामुळे मग 21 दिवस पाळा, त्यानंतर आपोआप आपल्याला सवयच लागून जाते आणि आपण ते करतच राहतो. आणि आपल्या आरोग्यासाठी एवढ्या गोष्टी तर आपण नक्कीच करायला हव्यात. सो मी जे माझ्या आयुष्यामध्ये बदल करते ते तुमच्यासोबत शेअर करते. याच्यात एक जण जरी मोटिवेट झाली, तिने जर सुरुवात केली नव्याने, तर खऱ्या अर्थाने या ब्लॉगचं सार्थक झालं असं म्हणायला हरकत नाही. तर चला आता केस वगैरे धुतलेत मी, नाश्ता आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. आपलं रहाट गाडगा शेवटी स्वयंपाक पाणी या सगळ्या गोष्टी सगळ्या जणीलाच करायच्या असतात. तर ते सगळं प्रिपरेशन करू. आणि आज आणखी एक छान आणि खास गोष्ट मला आज तुमच्यासोबत शेअर करायची, ते म्हणजे आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती 1,75,000ची झाली आहे. म्हणजे 175K एवढे मेंबर जोडले गेलेत. सो खूप आनंदाचा क्षण आहे, कारण मला माहिती आहे एक एक माणूस या फॅमिलीतला कसा जोडलाय आणि ते तितकेच आपुलकीने vlog पाहतात. मी कुठं चुकत असेल तिथं आई वडिलाच्या धाकाने मला समजून सांगतात की नाही, हे इथं तुझं चुकतंय, हा बदल कर. आणि मला खरंच खूप छान वाटतं की इतकं छान तुम्ही ते सांगता. आणि म्हणजे नाही ते कानपिळणी असते ना, तशा टाईप पण बऱ्याचशा कमेंट्स असतात. तर त्यातनं ऑब्व्हियसली माझीच जडणघडण आणखी चांगली होतीये, माझ्यामध्ये अजून जास्त इम्प्रूव्हमेंट होते, त्याचं कारण तुम्हीच आहात. सो असंच काय माझ्यासोबत राहा, त्यासाठी आज छोटंसं सेलिब्रेशन पण असणार आहे. पण त्या अगोदर मी स्वयंपाक आणि घरातली बाकी कामं आणि थोडंफार एडिटिंग आवरून घेते आणि त्यानंतर मग यांना cake आणायला मी पाठवेन. तर श्री पण आलाय आणि थोडासा आराम करतो तो. आता ऊन खूप वाढलंय बघा आणि आता 4 वाजतात, आमचे जेवण सगळं आटोपलंय. हे गेलेले आहेत cake आणायला, तर येतील थोड्या वेळात, आले की मग कंटिन्यू करू आपण. आणि आजचं जेवण अगदी साधं होतं पण खूप चविष्ट होतं, है की नाही?
लय भारी, लय पोट भरलं माझं तर.
पापडामुळे ते चार चांद लग रे अभी.
हो.
आणि दही किंवा ताक किंवा कढी यापैकी एक नेहमी daily daily आहेच उन्हाळ्यामुळे.
हं, असतंय. हो, होय.
आणि शिवाय कधी कधी मग दही जास्त जर लावलेलं असेल, आता गाडग्यात दही लावते आई, आणि बरं झालं गाडग्यावरून आठवलं मला चिमण्यांना पाणी ठेवायचंय.
हं, होय.
मी विसरले तर आई ठेवते, आई विसरली तर हा श्ली ठेवतो.
तसं
बर्ड्सना कोण पाणी ठेवतंय? चिमण्यांना, पक्ष्यांना
मी, मा आणि आजी आणि पप्पा.
पप्पा सुद्धा ठेवतात कधी कधी, त्यांना सुद्धा खूप छान सवय लागली आहे.
हा. त्यांनी सवय कशाची लागली, ज्वारी टाकायची, तांदूळ टाकायची, बघून ऐकून का होईना पर बदल झालाय.
होय होय, तांदूळ <laughs> ते त्यात गोष्टी व्हायला खूप छान चेंज झाला त्यांच्यात पण, कारण आणि एक पण दिवस खडा जात नाही.
हो, भारी वाटतंय.
तर चला मी आठवले तोपर्यंत पाणी ठेवते.
हं, हं,
आणि सकाळच्या सत्रामध्ये श्री जेव्हा आम्ही व्यायामावरनं आलेलो त्यावेळेसच त्यांनी पाणी ठेवलं होतं, पण आता ते पाणी बऱ्यापैकी पोळकं झालेलं असते. गाडग्यात जरी असलं तर ऊन खूप आहे, त्यामुळे आता ते पाणी बदलते आणि दुसरं पाणी ठेवू.
हं, ऊन होय. हो. हं.
आला cake, ये बहुत बढ़िया.
ओ, हा. अरे बापरे.
यहाँ देखो ये बच्चा कैसे हंस रहा है.
मिश्किल मिश्किल बच्चा लय आगाऊ आहे.
मस्त cake आणलाय, आता आपण सेलिब्रेट करूया. खूप भारी वाटते, कारण आहे ना कधी कल्पना केली नव्हती की आपलं युट्यूब फॅमिली म्हणजे एवढी मोठी होईल. तर छान 1,75,000 सभासदांची आपली मोठी फॅमिली तयार झालेली आहे. आणखी असंच पुढे ग्रोथ होत राहावी. आणि चला आपण तयारी लागू. काय करतोय बाळ?
चिमण्याला पाणी.
होय, वा वा वा, छान छान छान, व्हेरी गुड.
इकडच्या बाजूला काही ठेवते.
आता उन्हाळ्याचं तिथं चिमणीला पाणी दिसतं प्यायला.
तरी कोल्हापूर परिसरात बऱ्यापैकी आहे पण.
तर तुम्ही सुद्धा पक्ष्यांसाठी पाणी ठेवा, चिमणीसाठी असं नाही तर पक्ष्यांसाठी पाणी ठेवा, कारण की सगळेच पक्षी तहानलेले असतात आणि उन्हाळा म्हटलं की विचारायलाच नको.
<laughs> हो
फुलं किती छान आले बघ.
बघू. हो हो,
आणि याचं नाव काय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
किती सुंदर फुल आहेत ना.
किती छान आहे. आणि ही दारातली फुलं आहेत मेन म्हणजे, असं नाही की कुठेतरी जाऊन याच्यासोबत फोटो वगैरे काढला.
<laughs>
आमच्या दारात इथे काकीने लावलेली आहेत.
हो, ह्याच्या कळ्या पण इकडे आल्यात.
त्यांना खूप आवड आहे फुलं लावायची, सगळ्या प्रकारची झाड आहेत त्यांच्याकडे आणि आम्हाला ते दररोज उठल्या उठल्या दिसतात.
वाव. <laughs> कसं काय करतेस?
ज्वारी, त्यानंतर आई तांदूळ वगैरे असतात ना पाकडलेले, छोटा कणेर, ते आई सगळं ते चिमण्यांनाच वापरते, पक्ष्यांना वापरते.
<laughs>
चिमण्या असंच तोंडात यायला
ती चिमणी घरी यायला लागली की ना ग, त्यामुळं.
पक्ष्यांसाठी वापरते. आणि ना तरी तर पक्ष्यांसाठी ही ज्वारी आहे ती टाकते.
हा.
आणि खरं तर आई गव्हाचा किंवा आपले दळण करताना किंवा मग आपले तांदूळ पाकडताना त्याचा कणेर, अशाच बऱ्याच गोष्टी असतात ज्या वापरते. तर मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की काल आम्ही जेव्हा तिथे ज्यूस घेतलेलं ना सकाळी मॉर्निंग वॉकला गेलं तर तिथं गव्हांकूर वेगवेगळे ज्युसेस होते. पण असं माझ्या वाचनात आलं बरं का की आठवड्यातून ॲटलिस्ट 2 वेळा तरी गव्हांकूर घ्यायला पाहिजे.
हा.
आता आम्ही असं ठरवलंय की ते एक रिकामी कुंडी आहे तर त्याच्यामध्ये आम्ही गहू टाकणार आहोत.
हो.
आणि शिवाय अजून एक म्हणजे अल्टरनेटिव्ह येते, आठवड्यातून सगळ्या फॅमिलीला म्हणजे टप्प्यामध्ये ते मिळावं ह्या हिशोबाने. आणि हे इकडं ठेवते मी चिमण्यांसाठी.
मस्त येऊन खातात चिमण्या.
तर
तर बघा आता इथं cake आता आपला इथं आलेला आहे आणि मस्त आता आम्ही सेलिब्रेट करणार आहोत तुमच्यासोबत, है ना?
हो, आणि खरं
हा.
<laughs>
सांगायचं तर हे भाग्य मला लाभतंय तुमच्यामुळे आणि वारंवार सेलिब्रेशन करायला काहीतरी निमित्त लागतं ना, तर ते निमित्त तुम्ही आहात, तुमच्यामुळे आम्ही हे क्षण अनुभवू शकतोय.
हो हो.
कारण मी जर पाहिलं ना तर कितीतरी सामान्य कुटुंबातली सामान्य मुलगी, मला असं वाटायचं पहिले चॅनल स्टार्ट केलेलं आणि घरचीच माणसं आपल्या जवळपास 25 शिक असतात नात्यातले जे पहिले सबस्क्रायबर असतात, पण 75 पर्यंत जाताना 100 सबस्क्रायबर अचीव करताना जी घालमेल असते किंवा जे कष्ट असतं आणि व्ह्यूज येत नाहीत, त्यानंतर जे डिसअपॉइंट व्हायला होतं, निगेटिव्हिटी येते, त्या सगळ्यातनं मी गेलेली आहे.
<laughs>
मला माहिती आहे कुठल्या लेवलचं कष्ट लागतं. एका एका दिवसात ॲटलिस्ट 3-3 4-4 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 2 शॉर्ट आणि 2 मोठे vlog, खूप मोठे <laughs> कष्ट घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अर्थातच ते जी काही स्ट्रगल होतं त्या सगळ्या गोष्टी होत्या, तर एवढंच सांगेन जे नवीन होऊ घातलेले आत्ता होत आहेत, कोणाकोणाला आत्ताही यूट्यूबमध्ये करिअर सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी की जर तुम्हाला पण करायचं असेल तर नक्कीच करा, कारण खूप छान प्लॅटफॉर्म आहे. आणि एवढं मात्र आहे की पेशन्स थोडे लागतात आणि एकदा म्हणजे तुम्ही जेव्हा लोकांपर्यंत पोहोचता तर तिथंच तुमचं काम संपत नाही, तिथून तुमचं काम ॲक्च्युअल सुरू होतं.
आणि जबाबदारी वाढते.
एक जबाबदारी वाढते की तुम्हाला चांगलंच आणि इतरांना उपयोगाचं पडेल असं काहीतरी तुमच्या व्लॉगमधनं, व्हिडिओमधनं व्हॅल्यू ॲड करता यायला पाहिजे, तर तुम्ही म्हणजे तो कनेक्ट कायम ठेवू शकता. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हा.
तर अर्थातच हे कष्ट तर केलेले आहेत, पण खूप जण कष्ट करणार आहेत पण यश तितक्या लवकर पण येत नाही. कुणाला उशीर येतं, कुणाला लवकर येतं, ज्याच्या त्याच्या स्टारचा तो हे कुणाचं नशीब कसं डिपेंड करतं. पण हा नशिबाला सुद्धा हरवता येतं जर आपण कष्ट केलं तर.
हो, सातत्य ठेवलं ना तर नक्की यश मिळतं.
हा हो, तर चला आता आपण cake कट करायला घेऊ. आणि पहिल्यांदा अगोदर तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार की आमच्या कुटुंबाला तुम्ही इतकं प्रेम दिलेत आणि आपले 1,75,000चं आज कुटुंब झालंय.
हो.
आई, तुला कसं वाटतंय?
मला कितीतरी नवल वाटतंय, कसंही नाही इतकं जिंकला असेल वाटतंय.
<laughs> आज
<laughs>
एवढं कसं कष्ट घेतलं असेल.
ज्या वेळेस आहे ना बाहेर घराच्या बाहेर पडतो आणि फॅमिली आपली भेटती ना, तर खरं त्यावेळेस आनंद खूप वेगळा असतो, आहे ना ग
हं.
बरोबर.
हं, मग
आणि नक्की कुणी ना कुणी भेटतं. हे बंदोबस्ताला गेले तर तिथं असतात, कधी स्त्रीला सोडायला गेले तिथं असतात, किंवा मी बाहेर कुठं गेले किंवा आई कुठं बाहेर गेली
कुठे बी होय. मला सुद्धा भेटतात त्या ह्याला
हा ना.
तरी.
गेला तर
हो,
तर हो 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 हो.
स्त्रीच्या कार्यक्रमाला शाळेवर.
त्यामुळे म्हणतोय ना, ते माणसं जी जोडल्यात ना त्यातला आनंद खूप वेगळा आहे की नाही?
आणि अतिशय तेच.
हम्म.
ढाणटडान.
अरे बापरे,
कशी वाटली माझी चॉईस?
खूप छान, शॉर्ट बट स्वीट.
लयच भारी.
छोटा वेस्ट घालण्यापेक्षा छोटासा.
होय, कारण की सरत नाही जास्त असल्यास तर.
Wow, colourful. तर आता सर्वप्रथम आहे ना वर्षाचे खूप खूप अभिनंदन, कारण आहे ना इथपर्यंत येण्यासाठी तिने काय कष्ट केले मी जवळून बघितलंय बरं का. रात्रंदिवस वगैरे काय बघितलेलं नाही, तर तिला शुभेच्छा देणं भाग आहे माहितीये का. चला तर आता cake कट करून घेऊया आपण. हा,
आई हे तुम्ही पण द्या.
Congratulation celebration celebration celebration.
And celebration, congratulation and celebration.
तर चला आता पहिला घास आहे. हो आता मम्मीला बाबू, वाव, स्त्री एवढा आपुलकी किती छान बघा. हो हो, thank you बाळा, thank you.
मागच्या वेळी cake कट केला होता.
युट्यूब फॅमिलीला
<laughs> तर बघा श्रीनं सर्वांना आपला सेलिब्रेशन cake दिलेला आहे. कसा आहे टेस्ट तर सर्वांनी सांगा.
युट्यूब फॅमिली मेंबर्सला श्रीने पण दिला, माझ्याकडनं पण दिला.
हो
आणि याच्यासाठी मागच्या वेळी चिकू होता इथं, शौर्य होता आणि भैयानी cake आला भांडणं खायचं.
हो, किती दोघ मला मला.
हा, <laughs> लहान मुलांमध्ये असते.
या की हो तुम्ही,
हो चला आता मी पण घेतो आणि वा वा वा, छान छान. थांबा. हा
आणि युट्यूब फॅमिलीला.
तू पण खा ना बाळा, हे खावा 175.
हॅलो.
काय?
वाव.
अयो, छान छान आहे.
<laughs>
तर अशा पद्धतीने आपले छान असं सेलिब्रेशन झालंय. Thank you so much.
बघा इकडे बघा. तर खूप छान वाटलं खरंच. आणि विशेष म्हणजे माझ्यामुळे डिले झाला बरं का, थोडंसं वेळ नसल्यामुळे वगैरे ना.
या कुठं?
जरी 175K पूर्ण झालेले असताना सुद्धा वेळेत सेलिब्रेशन करता आलं नाही. आज आवर्जून ठरवलं की बाबा आपल्याला एवढं मोठं सपोर्ट आपली फॅमिली करते, तर त्यांच्यासोबत आपण ही गोष्ट शेअर करायला पाहिजे है ना. तर त्यामुळं मग cake आणला.
हे ना अगदी म्हणजे याचं खूप कमी 3 का काहीतरीच फक्त हे आणलेलं, तर त्याला आता छोटी छोटी पिल्लं झाली आहेत इकडे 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 या बाजूला अशी.
<laughs> गच्च भरले ते. <laughs>
आणि आम्ही याला काही असं वेगळं काळजी वगैरे काही घेत नाही खरं सांगायला.
याला ना थोडं एकदा लावलं ना आपोआप येते ती.
होय. आणि ही जी कुंडी आहे ना, जेव्हा हे घेऊन आले होते तर लावायला काहीच नव्हतं आणि एक बरणी होती, ते चॉकलेटची बरणी असते तशी प्लास्टिकची बरणी आहे आणि याच्यामध्ये माती भरून याला मग वरून मी कलर मारलेला आहे, आपला गोल्डन कलरचा स्प्रे असतो, तर त्याच्याने मग त्याला स्प्रे केला आणि ते भारी वाटायला लागले.
हो. <laughs> हा, स्प्रे होता. हा.
बरी काय लावावं लागतं याचं?
पानच
पान लावलं
पानच लावायचं.
पानच लावायचं.
की येते हो. नदी एक छोटा गड्डा असायची खाली, लय फुटतोय ते.
आता जाताना घेते लावायला.
घेऊन जा अगं, आपल्या इथं तर खूप जास्त फुललंय.
आईला पण खूप आवड आहे बरं का.
होय, मला तर लई झाड कशाची बी कुठली बी लावू वाटते ती.
आणि हे ना इतकं भारी वाटतंय, विकत घ्यायला हेच गेलं ना तर खूप महाग मिळतात नर्सरीत.
हो, कसं एक जर बूट लावलं ना किती पण वाढतं, आणि हे जमिनीत जर लावलं ना खूप वाढतं आणखी.
आम्ही त्या दिवशी होय
आपले हाय पटांगण पुढं.
प्रत्येक झाडाला बघितलं ना इतकं जिवंत असल्याचा फील येतो.
ती फुलाच
<laughs>
कारण की आई मला पहिल्यापासून म्हणते की म्हणजे असे जी झाड आहेत, आता इंडोर प्लांट हा कॉन्सेप्ट गावाकडे नाहीच आहे, त्यामुळे तिचं नेहमी असायचं की फळाची आणि फुलाची लाव. पण जी काही इंडोर आहेत तर ती पण मी लावली आहेत बऱ्यापैकी, कारण ह्या घरामध्ये ना व्हेंटिलेशन तेवढं प्रॉपर होत नाही आणि मला कुठेतरी असं वाटायचं की घरात असं गुदमरल्यासारखं वाटू नये, त्यामुळे मग मी जेवढे आहेत माझ्याने शक्य होतात ते. आणि हे विकत आणलेलं नाही, मेन म्हणजे ह्यांच्या मित्राच्या इकडनं ते आणलं होतं.
हो, बऱ्याचशा काड्या म्हणजे आम्ही विकत आणलेलं झाड नाही जवळपास आहे ना.
हो, म्हणजे इथेच आपल्या शेजार पाजारचेच आहेत आणि खूप छान फुललंय हे.
<laughs>
तिला सुद्धा हे आवडलं तर ती म्हणली की याचं एक पान मी जाताना घेऊन जाणार. <laughs> ती खरं तर ती आवड तिच्याकडनंच आली आहे
लावाय.
हो
आणि परत ती स्त्रीमध्ये पण आली आहे.
हो, स्त्रीला बी लय लय छंद आहे.
हो, स्त्रीला तर खूप आवडतं. दररोज बिया लावतोय कशा ना कशाच्या, कारण आमच्या खिडकीतल्या
हो,
काही खाऊ द्या.
कुंडीत सुद्धा लिंबूनी आली.
अगं द्राक्षाचं बी ती सुद्धा काढून लावते.
<laughs> ट्राय करतोय तो द्राक्ष.
<laughs> त्याला सांगितलं ना द्राक्षाला नाही बाळा बिया नाही ते
कळत नाही.
हा, कलम करावं लागतंय.
त्याच हा हे येतंय, तर तो ऐकतच नाही. ते मला बघायचं, मी पाहिलंय येतोय की नाही, मला चेक करायचं म्हणे असं.
हा हा.
हा.
आलो होतं एक झाड.
तर
<laughs>
अर्ध आलो होतं, खाली मुळा सुटला होता द्राक्ष.
मुळे सुटलं होतं.
हो.
आणि तिकडे चेक करा, मुळा सुटला खाली.
होय.
मग पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. असंच प्रेम कायम राहू देत आणि आपलं चॅनल उत्तरोत्तर आणखी ग्रो होऊ देत.
हो.
खरं तर मी कमी पडते याची मला खूप मोठी जाणीव आहे, परंतु माझ्यावरती सध्या ज्या काही रिस्पॉन्सिबिलिटीज आणि प्रायोरिटीज आहेत त्या खूप वेगळ्या आहेत. त्यामुळं मला सगळं समजूनही काही गोष्टी आपल्याला काही कालावधीसाठी इग्नोर करायला लागतात.
हा आणि
आणि म्हणतात ना की खूप लांबची झेप जेव्हा आपल्याला घ्यायची असते त्यावेळी दोन पाऊल मागे यायलाच लागतं. त्यामुळे सध्या व्ह्यूजचा विचार मी करत नाहीये.
हा,
लवकरच त्या पूर्ववत पण होतील यासाठी मी चांगला कॉन्टेंट देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता घरात राहून मला शक्य होतंय तो देण्याचा मी प्रयत्न करते, कारण
आणि बाहेरचे कसं आहे, माझं ऑपरेशन झाल्यामुळे बाहेर काही फिरता आलं नाही, त्यामुळे बाहेरचे ब्लॉग बरेच दिवस झाले बंद आहेत.
आणि गेले 3 महिने तुम्ही हे आहे असंच routine ऍडजस्ट करताय, मला खरंच कौतुक आहे की तेवढे पेशन्स.
हा, पण तरी पण वर्ष आहे ना, जास्तीत जास्त काय पॉझिटिव्ह देता येईल याचा विचार करून नेहमी काहीतरी द्यायचा प्रयत्न करते, विचार शेअर करते आणि तुमचा रिस्पॉन्स चांगला मिळतो.
हो
आणि यापुढे आता खूप छान कंटेंट तुम्हाला मग बघायला मिळेल. तिनं स्वतःच्या हेल्थवर पण काम करते, त्याच्यामुळे आहे ना ते पॉझिटिव्ह चेंजेस पण तिच्यामध्ये दिसून येत आहेत मला तर खरं सांगतो, कारण तिने वाचनाची सवय असेल, बऱ्याच गोष्टींमध्ये चेंज केलेला आहे.
हो <laughs>
वाचायचं.
तर
आवड खूप आहे पहिल्यापासून, पण सवड पाहिजे आणि आवड असेल तर
वेळ नाही, वेळ नाही.
हा.
सवड मिळते म्हणतात ना, तर ती आपण खरं तर काढली पाहिजे, मिळत नाही सवड, काढावी लागते.
आणि विशेष म्हणजे मध्ये काही दिवस, बरेच दिवस झाले काही कमेंटला रिप्लाय नव्हते, त्याला पण काही कारण होते की बाबा हेल्थ इश्यू असतील बरेच, माझं ऑपरेशन असेल त्यावेळेस तर तिनं पूर्ण माझ्याकडे लक्ष दिलं, त्यामुळे तिनं इकडे जास्त फोकस करू शकली नाही. तर आता माझी तब्येत बऱ्यापैकी रिकवर झालेली आहे आणि आता मी माझी स्वतःची काळजी घेऊ शकतो आणि इथून पुढे तुम्हाला कमेंटला पण रिप्लाय बघायला मिळतील, तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय मिळेल. तर आता इथून असंच पुढे सपोर्ट ठेवा. आता 175Kचं celebration झाले, लवकरच ते 200K पूर्ण होतील, है ना?
आणि आणखी खूप छान आणि वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करण्याचा आम्हाला सौभाग्य लाभू देत तुमच्यामुळे.
हा हा
कारण खरं सांगू, नेहमी माझा प्रयत्न असतो की सेलिब्रेशन करायचं, पण ते वेगळ्या वेनी आणि इतर जे काही गोष्टी आहेत, जसं आम्ही मध्ये आमचे 125K झाले होते त्यावेळी छत्र्या वगैरे पावसाळ्याचे दिवस होते तेव्हा ते वाटले होते, असं 150K झालं म्हणजे खूप जास्त नाही, पण एक आपलं फुल नाही फुलाची पाकळी असं, किंवा मग कशात तरी आपण थोडंसं आपलं कॉन्ट्रीब्युशन या समाजाचं देणं लागतो म्हणून करणं गरजेचं आहे.
<laughs> हो. हा, जेवढं जमल तेवढं ती सामाजिक काम करायचा प्रयत्न करते.
ह्या हिशोबाने मी करण्याचा प्रयत्न करते. आता ते सगळ्यांनाच आवडेल असं नाही. आणि एवढं पण मी तुम्हाला सांगते की एक व्यक्ती आहे, म्हणजे आता मी आहे आणि टोटल 200 आहेत आणि त्यातले 100 जणांना मी आवडत असेल तर 100 जणांना मी नाही आवडले तर त्यात मी दुःख मानून घ्यायची काहीच गरज नाही, कारण आपण एकदाच सगळ्यांना आनंदी नाही करू शकत. हा पण एक पॉइंट आहे. त्यामुळे काही जणांना असं पण वाटतं की दान केलं तर दाखवायची काय गरज आहे. नक्कीच दाखवू नये, पण
आणि बघ कसं आहे माहितीये का, दाखवण्या पाठीमागे एवढाच उद्देश असतो की बाबा प्रत्येकावरती वेळ येत असते, आपला जो सामाजिक कार्यातला जो हातभार आहे लावण्याचा आपला हिस्सा असतो तो प्रत्येकाने उचलावा लागतो माहितीये का,
पुस्तकं चांगली त्याचं
आणि हे ना खरं सांगू, आमची अक्का पण म्हणायची ह्या हाताने दान केलं तर ह्या हाताला ते कळू नाही दिलं पाहिजे.
कारण
हे खरंच आहे, योग्य पण आहे. पण ज्या प्लॅटफॉर्मवरती मी काम करते तो प्लॅटफॉर्म वेगळा आहे. तिथे आपण जर ते शेअर केलं तर अजून 4 लोक त्या बाबतीमध्ये
शिकतील.
अवेअर होतात.
अवेअर होतात आणि अजून 4 जण मदतीचा हात पुढे करतात आणि अजून ती साखळी शृंखला वाढत जाते.
हा
आणि ही वाईट शृंखला नाहीये, त्यामुळे त्यावरती आपण म्हणजे खरं तर अप्रिशिएट नाही करता आलं तर वेल अँड गुड, पण नाही म्हणजे कुणाला वाईट म्हणू नये एवढंच फक्त, बाकी काही नाही.
हा
यात वाईट काही नाहीये. आणि आपल्याच्यानं खूप काही चांगलं करणं होत नसेल पण कुणाचं वाईट तरी आपण नाही केलं पाहिजे असं मला वाटतंय. काय म्हणता?
हा, बरोबर आहे ना, कारण कसं जेवढं होतं तेवढं आपण आपली सामाजिक जबाबदारी उचलायला पाहिजे आणि चांगलं करायला पाहिजे, कारण असे बरेचसे घटक आहेत समाजामध्ये आपल्या की त्यांना मदतीची खरंच गरज आहे, है
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
ना.
आणि आम्ही पण काही खूप श्रीमंत नाही आहोत, पण आमच्या दोघांचं जे काही इन्कम आहे त्यातनं थोडासा हिस्सा आम्ही इतरांसाठी काढतो.
तर हा, आणि बऱ्यापैकी जेवढं काही थोडंफार दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो, म्हणजे जेणेकरून सगळ्यांनी तो वाटा आपला उचलावा, है ना.
बस एवढाच त्यामागचा उद्देश आहे.
हा.
तर तसं सेलिब्रेशन करायचा योग यावा अशी माझी इच्छा आणि त्यात मला खूप आनंद आहे, कारण घरात बसून तो cake कापण्यापेक्षा ते आनंद सगळीकडे असा डिस्ट्रीब्यूट झाला पाहिजे, वाटला गेला पाहिजे, त्यात खरा आनंद आहे.
हम्म. <laughs>
कारण आनंद वाटण्यातच खरा आनंद दडलेला आहे. तर या छानशा नोटवर हा vlog मी इथंच थांबवते. तुम्हाला कसा वाटलाय ते सांगा. आणि आजच्या vlogमधनं तुम्हाला जर थोडंसं काही मोटिवेशनल वाटलं असेल किंवा शिकण्याजोगं एक जरी पॉईंट वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक करून जावा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून टाका. सबस्क्राईब नुसतं करून चालत नाही तर बेल आयकनवरती पण हिट करायला लागतं, त्यामुळे मग माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतं. सो एकदा बेल आयकनवर पण हिट करा आणि भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय जिजाऊ, जय
जय
शिवराय.
शिवराय.
शिवराय.